ज्योतिषशास्त्रानुसार घरातील अंगणातील तुळशीला मंजिरी येणं हे शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपाला मंजिरी निघाली तर लगेच काही कामं करावी असं वास्तुशास्त्र सांगतं. आता तुळशीला मंजिरी आली तर काय करावं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुळशीला येणाऱ्या मंजिरीही आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात हे फार कमी लोकांना माहिती आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी तुळशीच्या मंजिरी कशा वापराव्यात याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. शिवाय काही खास उपाय सुद्धा आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घराबाहेर अंगण आणि अंगणात तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावनाभोवती रांगोळी पाहताच मन प्रसन्न होतं. रोज सकाळी तुळशीला पाणी घालून पूजन करायचं आणि प्रदक्षिणा घालायची ही पद्धत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. तिन्ही सांजा झाल्या की तुळशी वृंदावनासमोर दीप प्रज्वलित करून तुळशीचे संस्कृत स्तोत्र म्हणून प्रार्थना केली जाते. महिला तुळशीला सर्वश्रेष्ठ देवता मानतात, तिला वात्सल्यमयी माता मानतात. महिला तुळशीपुढे आपलं मन मोकळं करतात, कौटुंबिक कल्याणासाठी तिची आळवणी करतात. तुळशीला जीवाभावाची मैत्रीण समजून तिच्याशी संवाद साधतात. सांज सकाळ तुळशीचं दर्शन घेऊन प्रार्थना करतात. वास्तूनुसार घरात तुळशीचं रोप लावल्यानं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते हे सर्वांना माहिती आहे. मात्र तुळशीच्या रोपाला मंजिरी उगवल्याचं अनेकदा आपण पाहिलं असेल. मान्यतेनुसार तुळशीला जास्त मंजिरी येणं सुद्धा चांगलं मानलं जात नाही. पौराणिक कथेनुसार तुळशीला अधिक मंजिरी येणं म्हणजे तुळशीला दुःख होतं असं म्हणतात. म्हणूनच तुळशीची मंजिरी ही काढत राहावी असं सांगण्यात येतं. मात्र याच वेळी तुळशी मंजिरीचा अवलंब केल्यानं आपल्या घरात संपत्ती आणि समृद्धी मिळवली जाऊ शकते असंही सांगितलं जातं. होय, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचंही मानलं जातं. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलंय. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील अंगणातील तुळशीला मंजिरी येणं हे शुभ असतं. तुळशी भगवान श्रीहरी विष्णूंची खूप प्रिय आहे अशी धार्मिक मान्यता आहे की तुळशीचा उपयोग विशेषतः भगवान विष्णूच्या पूजेमध्ये केला जातो. विष्णू पूजेत तुळशीची पानं त्याचबरोबर तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्यास अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. याशिवाय उत्पन्नातही वाढ होते असं मानलं जातं. तुळशीला मंजिरी आलेली असेल तर अशा वेळी तुळशीच्या झाडाला नियमितपणे पाणी द्यावं आणि त्यावर तुळशीच्या पाण्याचा अभिषेक करावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाचं नियमित पूजन करावं. एकादशी आणि प्रदोष व्रताच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. यामुळे घरातील सुख आणि समृद्धी वाढते. शिवाय तुळशीच्या पानांचा वापर धार्मिक विधी आणि पूजामध्ये करावा. ही पानं घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपयोगी ठरू शकतात. याचबरोबर तुळशीच्या झाडाला नीटनेटकं ठेवावं आणि त्याची नियमित साफसफाई करणे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते.
याचबरोबर हिंदू धर्मग्रंथात आणि पुराणांमध्ये असं म्हटलं जातं की भगवान शिव आणि त्यांचे पुत्र गणेश यांना तुळशीची पानं अर्पण करणं निषिद्ध आहे. मात्र आपण भगवान शिवशंकरांना मंजिरी अर्पण करू शकतो. tulsimanjari भगवान शिवाला अर्पण केल्यानं आपल्या कुटुंबाला कौटुंबिक सुखाचा लाभ मिळू शकतो. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीनं दुधात मंजिरी मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा असं सांगण्यात येतं. याही व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे tulsimanjari घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यात फायदेशीर आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळावी आणि आठवड्यातून 2 दिवस घरात हे पाणी शिंपडावं. असं केल्यानं आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळू शकते. शिवाय तुळशीच्या रोपाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच त्याचे वैज्ञानिक महत्त्वही आहे. आयुर्वेदातही तुळशीचा वापर केला जातो. हिंदू धर्मात तुळशीची दररोज प्रत्येक घरात पूजा केली जाते आणि तिला जल अर्पण केलं जातं. याशिवाय तुळशीची पानं अनेक प्रकारच्या रोगांवरही फायदेशीर आहेत. त्याचबरोबर तुळशीला येणाऱ्या मंजिरीही आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. हे फार कमी लोकांना माहिती आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी तुळशीच्या मंजिरी कशा वापराव्यात याविषयी ज्योतिषी काय सांगतात तेही बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील अंगणातील तुळशीला मंजिरी येणं हे आधी सांगितल्याप्रमाणे शुभ मानले जातं. तुळशी ही विष्णुप्रिया आहे. तुळशीच्या रोपामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचंही मानलं जातं. वास्तुशास्त्रातही तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलंय. आता जसं आधी सांगितलं की जेव्हा तुळशीमधून मंजिरी येतात आणि त्या अतिप्रमाणात असतात तेव्हा तुळशीला दुःख होतं असं मानलं जातं. पण याच मंजिरी आपण तोडून घ्याव्यात आणि त्याचे काही उपाय करावेत, ज्याचा अवलंब केल्यानं मंजिरीमुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धीही मिळते. यासोबतच तुळशीचं रोपही हिरवगार राहतं असं सांगितलं जातं. आता तुळशीच्या मंजिरीचे उपाय काय, तर आधी जसं सांगितलं की महादेवांना दुधामध्ये मंजिरी मिसळून अभिषेक करावा. त्याचबरोबर गंगाजलात मंजिरी मिसळून हे पाणी आठवड्यातून 2दा तरी घरात शिंपडावं. याही व्यतिरिक्त तिसरा उपाय आपण करू शकतो ती म्हणजे लाल कपड्यात मंजिरी बांधून ठेवावी. लाल कपड्यात तुळशीच्या मंजिरी बांधून घरात धनस्थानी ठेवाव्यात. असं केल्यानं आपल्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही असं सांगितलं जातं. याचबरोबर आपल्याला सुखी कुटुंबाची प्रचितीही येऊ शकते. या उपायांनी आपलं कुटुंब हसतं खेळतं राहतं. याचबरोबर शुक्रवारी देवी लक्ष्मीला आपण मंजिरी अर्पण करावी. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्या असता देवी लक्ष्मी आपल्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण करते असंही मानलं जातं. तर तुळशीला मंजिरी आली की हे घरात सकारात्मक ऊर्जा येण्याचं लक्षण आहे. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि ताजं होतं. तुळशीच्या झाडाची पूजा, त्यावर पाणी अर्पण करणं आणि त्याची योग्य देखभाल करणं यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि चांगली ऊर्जाही येण्यास मदत मिळते. हे छोटे छोटे उपाय असले तरी ते आपल्या जीवनात खूप मोठे लाभ मिळवून देऊ शकतात. त्यामुळे तुळशीला मंजिरी आली तर ही कामं आवर्जून करावी. तुम्ही सुद्धा तुळशीला मंजिरी आल्यावर असे कोणते उपाय करता का ज्यामुळे तुम्हालाही dhanlabh झाला?
कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.